या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Messrs Chandrashekhar Dattatray Shende Saraf and sons, Yeola शहरातील सोने खरेदीची सर्वात जुनी व विश्वसनीय परंपरा. सहप्रायोजक आहे CD Patni यांचे वुमनिया क्रिएशन्स, महिलांच्या फॅशनेबल कपडे खरेदीसाठी येवला शहरातील एकमेव नाव. आणि येवला अमृततुल्य, येवल्याचा चहा एकदा पिऊन तर पहा. प्रधान मातृत्व वंदन योजनेचा लाभ मिळवण्यासाठी उपजिल्हा रुग्णालय येथे गरोदर महिलांचे खाते खोलण्यासाठी पोस्ट विभागानं विशेष मोहीम सुरू केली आहे. दिनांक 16 डिसेंबर गुरुवार रोजी प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजना, जननी सुरक्षा योजना आदी योजनांचा लाभ शहरी व ग्रामीण भागातील गरोदर महिलांना मिळावा, तसेच ज्या महिलांच्या अद्याप कोणत्याही बँकेत खाते उघडलेले नाही यासाठी पंचायत समिती सभापती प्रवीण गायकवाड यांच्या पुढाकारानं भारतीय डाक विभाग येवला यांच्या वतीनं उपजिल्हा रुग्णालय येथे जागेवरच खाते उघडण्यासाठी विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. तसेच सावित्रीबाई फुले मोहीम योजनेअंतर्गत एका मुलीवर ऑपरेशन करणाऱ्या कुटुंबासाठी 20,000 रुपये आणि दोन मुलीवर ऑपरेशन करणाऱ्या कुटुंबासाठी 10,000 रुपये खात्यामध्ये जमा करण्यात येतात. मात्र खात्यांअभावी अनेक योजनांचा लाभ गरोदर महिलांना मिळत नाही. यासाठी गरोदर महिलांच्या तपासणीच्या वेळी खाते उघडण्यासाठी उपजिल्हा रुग्णालय येवला येथे विशेष मोहीम सुरू करण्यात आल्याची माहिती रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर शैलजा यांनी दिली आहे.
आज येवला पंचायत समिती आणि ग्रामीण रुग्णालयाच्या संयुक्त विद्यमानाने ज्या गरोदर माता आहेत त्यांचं खऱ्या अर्थानं बँकेत खातं नसतं. नॅशनलाइज बँकेत कुठेही गेलं तर जास्त पैसे मोजावे लागतात, परंतु आम्ही पोस्टाकडे पाठपुरावा करून आज ग्रामीण भागातल्या आणि शहरी भागातल्या महिलांना ज्या गरोदरच्या स्कीमपासून वंचित राहावं लागतं, म्हणजे 5,000 रुपये एका महिलेला मिळू शकतात, परंतु खातं नसल्यामुळे ते पैसे मिळत नाही. आम्ही त्याचा पाठपुरावा करून ग्रामीण रुग्णालयामध्येच आता दर गुरुवारी इथं पोस्टात खाते खोलल्या जाणार आहे आणि एकही गरोदर माता वंचित राहणार नाही असं येवला पंचायत समितीकडून आपण प्रयत्न करणार आहोत आणि सगळ्या मातांनी इथं खाते खोलावे अशी त्यांना नम्र विनंती करतो.
16 डिसेंबर 2021 रोजी पोस्ट ऑफिस आणि पंचायत समिती आरोग्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आपण इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचे डिजिटल अकाउंट उघडण्याचा प्रोग्राम आज सुरू केलेला आहे. तर पंचायत समिती सभापती प्रवीण गायकवाड यांचं सहकार्य या कार्यक्रमाला लाभलेलं आहे. तरी सर्व ज्या गरोदर महिला आहे ज्यांचे अनुदान वगैरे त्यांना मिळत नाही त्यांचे अकाउंट आपण खोलून घेणार आहे आणि दर गुरुवारी हा कार्यक्रम सुरू राहणार आहे. तरी सगळं ज्यांना काही डिजिटल अकाउंट खोलायचे असतील त्यांनी दर गुरुवारी या इथे सरकारी दवाखान्यामध्ये हजर राहावे ही विनंती.
आरोग्य खात्यातर्फे लाभार्थींना विविध योजनांचा लाभ दिलं जातं. त्यासाठी त्यांना बँक खाते किंवा पोस्टामध्ये खाते उघडणं आवश्यक असते. जसं प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व योजना अंतर्गत प्रत्येक गर्भवती महिलेला पूर्ण प्रसूतीच्या पर्यंत तिला काही रक्कम दिलं जातं आणि उर्वरित रक्कम प्रसूतीनंतर असं एकूण 5,000 रुपये तिला दिलं जातं. तसेच गरोदर मातांना, गरोदर प्रसूती झालेल्या मातांना तांबी जर बसवली तर त्यांना आपण 300 रुपये लाभ थेट त्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जातं. अबॉर्शन झाल्यानंतर तांबी बसवल्यानंतरही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा केली जाते. तर शासनाच्या विविध योजनांचा लाभ लाभार्थींना मिळावा यासाठी आम्हाला आज पोस्टातर्फे सहकार्य मिळालेलं आहे आणि आज गरोदर मातांची तपासणी आहे. दर गुरुवारी उपजिल्हा रुग्णालय येवला येथे गरोदर मातांची तपासणी केली जाते आणि फार मोठी संख्येत गर्दी असते. तर या गरोदर महिलांना निश्चितच या योजनेचा लाभ भेटेल आणि पोस्टांचे ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.
आता आनंद मिळेल आई होण्याचा प्रत्येक अपत्यहीन स्त्रीला. जाणून घ्यावं ते दूर करा आपल्या मातृत्वातील अडथळे. अवश्य भेटा औरंगाबाद येथील प्रसिद्ध वंध्यत्व निवारण व टेस्ट ट्यूब बेबी तज्ज्ञ डॉक्टर राजेंद्र बोलधने यांना आता आपल्या येवला शहरात. ठिकाण चंडालिया हॉस्पिटल मॅटर्निटी होम, 60 फुटी रोड येथे दिनांक 19 डिसेंबर रविवार रोजी निसंतान दाम्पत्यांनी अवश्य भेट द्या. संपर्कासाठी स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा.